नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण continuous tense बद्दल बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला जो आपण बघणार आहोत तो present continuous tense, दुसरा जे आहे ते past continuous tense आणि तिसरा जे आहे ते future continuous tense. आता present continuous tense मध्ये आपलं सूत्र काय असणार आहे की यस म्हणजे सब्जेक्ट प्लस टू बीचं क्रियापद, म्हणजे त्या काळातलं टू बीचं क्रियापद, प्रेझेंट टेन्समधलं टू बीचं क्रियापद, त्याच्यानंतर व्हीला I N G म्हणजे व्ही फोर आणि शेवटी असणार आहे ऑब्जेक्ट. त्यानंतर आता हे जे कर्ते आहेत, कर्ते कोणकोणते आहेत? आय आहे, we, you, he, she, it आणि दे. हे जे आपले कर्ते आहेत याच्यासमोर टू बीचं क्रियापद प्रेझेंट टेन्समध्ये कोणतं येते? तर आय समोर येते एम, त्यानंतर वी समोर येते आर, you समोर येते आर, त्यानंतर ही, शी, इट हे जे तीन कर्ते आहेत याच्या समोर येते इज, ठीक आहे, आणि देच्या समोर सुद्धा काय येते? आर येते. तर या पद्धतीने हे आपले टू बीचे क्रियापद वर्तमान काळामध्ये आपण वापरणार आहोत. आणि पुढे काय असणार आहे, जे क्रियापद आहे आपलं मूळ क्रियापद त्याला आपण I N G लावणार आहोत. आणि याचा अर्थ काय होतो continuous tense मध्ये काय की एखादी क्रिया चालू आहे. उदाहरणार्थ प्रेझेंट टेन्समध्ये एखादी क्रिया होत आहे. उदाहरणार्थ काय, राम क्रिकेट खेळत आहे. खेळत आहे म्हणजे खेळण्याची क्रिया सुरू आहे आणि त्याचा आपल्याला इंग्रजीमध्ये काय करता येईल की राम is playing cricket. ठीक आहे. त्यानंतर दुसरं काय आहे की राम पुस्तक, किंवा मग आपण रामच्या ऐवजी दुसरं घेऊ की सीता पुस्तक वाचत आहे. तर काय होणार आहे, सीता is reading book, म्हणजे एखादी क्रिया होत आहे, वाचत आहे, खेळत आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरा जे आपला टेन्स येत आहे तो कोणता, past continuous tense. तर मग या past continuous tense मध्ये कर्ते हेच राहणार आहे. ठीक आहे, I, we, you, he, she, it आणि दे. पण त्याच्यासमोर जे टू बीचं क्रियापद आहे तर आय समोर काय लागणार आहे, वॉज लागणार आहे. त्यानंतर वी समोर काय लागणार आहे, वेअर लागणार आहे. यू समोर वेअर लागणार आहे. त्यानंतर ही, शी, इट याच्या समोर काय लागणार आहे, वॉज लागणार आहे. आणि दे समोर काय लागणार आहे, वेअर लागणार आहे. आणि याचा अर्थ काय आहे की करत होता, एखादी क्रिया तो करत होता. उदाहरणार्थ काय की राम क्रिकेट खेळत होता. हे जर आपल्याला करायचं असेल तर कसं करणार आपण की राम वॉज प्लेइंग क्रिकेट. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला जर म्हणायचं असेल की सीता पुस्तक वाचत होती तर आपण कसं म्हणणार आहोत ते की सीता वॉज रीडिंग बुक. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला जर म्हणायचं असेल की ते टीव्ही पाहत होते तर आपण काय म्हणणार, दे, देच्या समोर कोणतं लागते टीव्हीचं, they were, they were लागणार. ठीक आहे, they were watching T V. या पद्धतीने आपल्याला हा past continuous tense आपल्याला बघता येईल. त्यानंतर आहे आपल्याला future continuous tense. आणि फ्युचर कंटिन्युअसचं सूत्र काय आहे? एस हेच राहणार आहे. टू बीचे क्रियापद मात्र शाल आणि विल राहणार आहे. तर शाल कशासमोर लागणार आहे? आय आणि वी याच्या समोर काय लागणार आहे? शाल लागणार आहे. आणि बाकी मग यू असेल, ही, शी, इट असेल, दे असेल, या सर्वांसमोर काय लागणार आहे? विल लागणार. सीता पुस्तक वाचत असेल तर आपल्याला काय म्हणावं लागेल की सीता, सीता आता will be असेल, Sita will be reading book. ते क्रिकेट खेळत असतील, They will be playing cricket. या पद्धतीनं आपल्याला हे काळ समजून घेता येईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.